तर बघू शकता मित्रांनो, आज शनिवार गंगाखेड बाजार आहे. गंगाखेड बाजारामध्ये या दादाचा विक्री जू विक्रीसाठी येतात. गाडीचे जू, आवताचे, कोळप्याचे वगैरे जे जाळे वगैरे असतात ते विक्रीसाठी येतात. तर दादाला आपण मागच्या वेळेस आपण व्हिडिओ बनवला होता, तर त्या व्हिडिओला खूप जणांचा म्हणजे प्रतिसाद भेटला आपल्या व्हिडिओला. तर आपण ते आज व्हिडिओ बनवू त्याचा. दादाला नंबर वगैरे विचारूत काय आहे, तर किमती वगैरे विचारू. गाडीचा जो आता ते त्याने सांगितलं समजा गाडीच्या जोवाची सतराशे रुपये किंमत आहे. तर जोवाची क्वालिटी वगैरे बघू बघू शकता तुम्ही, क्वालिटी बघू शकता. आणि लाकूड पूर्ण बाबळीचं वापरलेलं जातं. आता हे बघू शकता तुम्ही. आणि हे जे लांब आहेत समजा कोळप्यामध्ये जाळे वगैरे वापरला. पुन्हा दादा किमती कशा आहेत बरं गाडीचं जू, आवता जू?
आवता तू घेतलं तर तेराशे चौदाशे रुपया पडतंय.
बर
गाडी तू सोळाशे सतराशे रुपये.
बर. आणि लाकूड कोणतं वापरता तुम्ही?
बाबळीचं.
बाबळीचं लाकूड वापरता. बरं बरं. आणि तुम्हाला समजा बाजारामध्ये एक हेच बाजार असते का दुसऱ्या बाजारात असते तुमचं ते?
नाही, आम्ही एकच बाजार करतो.
एकच बाजार करतो, एक बाजार करतात घ्यायचा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव दयानंद कळसाईतकर.
हां.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याण्णव बत्तीस चौतीस.
हां. तुमचं कार्ड वगैरे आहे काय का व्हिजिटिंग कार्ड?
कार्ड वगैरे नाही, आपल्या इथं बस स्टँडच्या बाजूला दुकान पण आहे इथं गंगाखेडमध्ये बस स्टँडच्या
बरं, गंगाखेडमध्ये बस स्टँडच्या बाजूला दुकान आहे.
दुकान आहे.
बघ तर बघू शकता तुम्ही बस स्टँडच्या बाजूला गंगाखेडमध्ये त्यांचे दुकान पण येतं याची. तिथं जू वगैरे भेटताल तुम्हाला. तर बघू शकता जुवाची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबर जुवाची क्वालिटी येतं. डिझाईन वगैरे काढलेलं येतात पूर्ण जुवावर. आणि लाकडं वगैरे बघू शकता तुम्ही, पूर्ण बाबळीचे लाकडं वापर. दादाचा आपण कॉन्टॅक्ट नंबर घेतलेला आहे, ज्यांना कोणाला समजा घ्यायचा असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर बघू शकता या बाबाचं पण इथं दुकान येतं याचं जुवाचं वगैरे. तर बघू शकता तुम्ही जुवाच्या क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबर जुवाच्या क्वालिटी येतात. बाबा किती आहे, काय किमती सांगितली आवताचं जू, याचं जू, जुवाच्या किमती काय आहेत म्हणलं?
जो आहे चौदाशे पंधराशे.
आणि गाडीचं जू
चौदाशे.
चौदाशे रुपये का? बरं बरं. आपलं दुकान कुठं कुठं लागते समजा, याच बाजारात लागते का?
हा.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता का?
माझं नाव भगवान.
हां, मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव तीस बासष्ट शहाण्णव चाळीस.
हां, सत्त्याण्णव तीस बासष्ट शहाण्णव चाळीस. तर बघू शकता मित्रांनो, या बाबाकडे तुम्हाला गाडीचे आवताचे जू भेटाल. पुन्हा कोळप्याला वगैरे जे वापरतात जाळे वगैरे, तर बघू शकता तुम्ही.
मला चार बोट आकडच परत.
बघू शकता मित्रांनो, मी त्यांना विचारलं बाबाला, समजा ऑनलाईन कोणाला जर पाहिजे असेल तर कोणाला हे द्या. ते म्हणतात की ऑनलाईन करायला काही नाही, आपण पाठवलं असतं, पण लोकांचे कसं राहते, नाराज होतात की हे बरोबरच नाही किंवा लाकूडच खराब आहे किंवा लांबच आहे, असंच आहे. ते बरोबर आहे त्यांचं पण. तर ज्यांना कोणाला समजा घ्यायचं असेल तर त्यांचं दुकान, तुमचं दुकान कुठे आहे? पेडगावला आहे का? पेडगावला दुकान आहे त्यांचं, परभणीच्या जवळ समजा पेडगावला, पाथरी रोडला. तर बघू शकता पाथरी रोडला त्याचं पेडगाव आहे, पेडगावला दुकान आहे त्याचं, तिथं तुम्हाला भेटेल.
तुम्ही कोणा गावचे?
हे कशातलं आहे जाळ आहे?
चार फुटात
बर
समजे भेटणार तेव्हा अवजार.
बर बर. शिवळाटे वगैरे असतात का? शिवळाटे शिवळाटे बिन भेटताल बघा.
जो समजे
बघू शकता शिवळाट,
अडीच हजारला
हे अडीच हजार रुपये किंमत सांगायची त्याची.
ते ना चार फुटातले.
चार फुटाचं, चार फुटाचं.
ते चार फुटातले ते आपल्या गाडीचं आहे, ते लाईन.
तर मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ते लांब ऑनलाईन तर काय पाठवू शकत नाहीत बघा, पण जवळच्या जवळ समजा घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकता आणि जाऊन घेऊ शकता तुम्ही. धन्यवाद.